यंदा पावसाने आधीच हजेरी लावली, त्यामुळे निसर्ग बहरून गेला. मात्र तुम्ही lonavala किंवा maval तालुक्यात वर्षाविहाराचं नियोजन करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे, कारण lonavala आणि maval तालुक्यातल्या बहुतांश पर्यटनस्थळी पर्यटकांना सक्तीची मनाई करण्यात आली आहे. गेल्या वर्षी अख्खं कुटुंब धबधब्यात वाहून गेलं होतं. या घटनेची पुनरावृत्ती टाळण्यासाठी प्रशासनाने ही खबरदारी घेतली आहे. त्या अनुषंगाने पुणे जिल्हाधिकारी jitendra dudi यांनी या पर्यटनस्थळी कलम 163 लागू केलाय. दरम्यान पर्यटकांनी या पर्यटनस्थळी जाऊन नियमांचं उल्लंघन केलं तर त्यांना कारवाईला सामोरं जावं लागेल. या पर्यटन स्थळातून भुशी धरण मात्र वगळण्यात आलंय. हा आदेश 31 ऑगस्ट 2025 पर्यंत लागू असणार आहे. पर्यटकांना कुठे कुठे मनाई करण्यात आली आहे आपण ते पाहूया. ekveera devi, कार्ला लेणी, भाजे लेणी, त्यासोबतच भाजे धबधबा, लोहगड किल्ला, विसापूर किल्ला, तिकोणा किल्ला, tiger point, lion's point, याखेरीज shivling point, pawna dam या सगळ्या ठिकाणी पर्यटकांना प्रवेश मनाई करण्यात आली आहे.